एक पिक्चर येतोय, खालिद का शिवाजी. पहा, छत्रपती शिवाजी महाराज माझे गुरु आहेत आणि एकेरी नाव, त्याच्यामध्ये खालिद, आणि हे सांगण्याचा प्रयत्न केला जातोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कितीतरी मोगल त्यांच्याकडे चाकरी करत होते, नोकरी करत होते आणि त्याचबरोबर शिवाजी महाराज कसे सहिष्णू होते किंवा निधर्मी होते. मी त्या प्रत्येकाला एकच प्रश्न सांगतो की जर तसं असेल तर प्रत्येक गडकिल्ल्यावर तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे आणि काही ठिकाणी महादेव मंदिर आहेत. स्वराज्याचा ध्वज जो होता हा भगव्या कलरचा होता आणि जर सगळं चांगलं होतं, जर हे सगळे मोगल किंवा या अतिक्रमण केलेल्या ज्या पदशाही वगैरे होत्या 4-5, ह्या जर चांगल्या होत्या तर छत्रपती शिवाजी महाराजांना नवीन राज्य करण्याची गरजच पडली नसते. पण कुठेतरी हे दाखवण्यासाठी हा आटाकाटा आहे आणि पिक्चर येतोय खालिद का शिवाजी. बऱ्याच संस्थांनी त्याला विरोध सुरू केलेला आहे, पण सगळ्यात मोठी अडचण आहे प्रत्येकाने वेगवेगळा विरोध चालू केलेला आहे. मी ह्यासाठीच जे आपण म्हणतो आपला वार शनिवार, सगळ्यांनी जर एकच दिवस एकच वेळ, शनिवारी सकाळी 10ची वेळ, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे पूर्ण महाराष्ट्रात आहेत, नाही काय असेल तर हनुमान मंदिर आहे, या दोन ठिकाणी कोणते एक ठिकाण गावातलं ठरवायचं आणि त्या ठिकाणाहून आपल्याला समजा कलेक्टर असेल, तहसील कार्यालय असेल, ज्या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे ते देण्यासाठी जर त्या मोर्चामध्ये त्या निवेदन देण्यासाठी 5,000 10,000 लोक एकत्र येतील तर सरकारला विचार करावा लागेल की नाही करावा लागेल? हा पहिला मुद्दा येतो. दुसरा मुद्दा येतो, अशी आगळीक फक्त आपल्या धर्माबाबतच होती. इस्लामच्या बाबतीत जर असं काही करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याचे हाल सर तनसे जुदा होतात किंवा मग त्या दिवशी संपूर्ण गावात वातावरण तंग होतं. आपल्याला ह्या गोष्टी भले कायदा हातात नाही घ्यायचा आहे, मी कायम सांगतो कायदा तुम्हाला हातात घेण्याची गरज पडणारच नाही, कारण ज्या वेळेला एवढ्या मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातून मोर्चे निघतील त्यावेळेला मात्र सरकारला पण आणि ज्यांनी पिक्चर बनवला त्यांना याच्यानंतर 10 वेळा विचार करावा लागेल.
आमिर खानचा पिक्चर आला होता, मी पण शपथ घेतली होती माझ्या परिवारासह मी पाहणार नाही, नाही पाहिला. परिणाम काही असो, मी प्रत्येक वेळेला आपण जिंकू हे गृहीत धरत नाही, पण विरोध केल्याचं समाधान इथे राहतं आणि प्रत्येकाने मिळवण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाने हे समाधान मिळवलंच पाहिजे. म्हणून म्हणतो आपला वार शनिवार. मग या दिवशी संध्याकाळी प्रत्येक मंदिरामध्ये आता धर्मसभेचा आपण प्रयत्न करतोय का त्या ठिकाणी येणाऱ्या आपल्या धर्माला अडचणी असेल, लँड जिहाद असेल किंवा लव जिहाद असेल, ह्या सगळ्यांवर काय उपाय करता येईल ह्यासाठीच आपण शनिवार म्हणून आपला वार शनिवार आणि त्याचं ब्रीद वाक्य धर्म के लिए धर्मयुद्ध के लिए. हे इतकं सोपं काम नाही. आपल्या चुका आपल्याला बऱ्याच ठिकाणी त्रास देत आहेत आणि म्हणून आपण जोपर्यंत तीन गोष्टी, एक शस्त्र, शास्त्र आणि संघटन. तर शस्त्र म्हटलं तर आपण काही कायद्याने ठेवू शकत नाही, पण आपल्या इंडियन आर्मीकडे आणि पोलीस प्रशासनाकडे हे अत्याधुनिक शस्त्र पाहिजे. देशद्रोह्यांना ठेचता आलं पाहिजे. दुसरे शास्त्र. आता काय शास्त्र शिकवणारे किंवा शास्त्राची जी काही सिस्टम आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे. पूजा पाठ अर्चना काय कशा पद्धतीने करावा, आपला धर्म कसा पाळावा. संघटन, ह्या दोघांना संघटित करून जे संघटन तयार होईल त्यावेळेला सनातन सर्वत्र विश्व देवस्थान समितीचं खरं एक मत आहे की सनातन सर्वत्र, जसं ते म्हणतात की गजवाए हिंद, म्हणजे ते फक्त भारतासाठी बोलत आहे आणि मी बोलतोय सनातन सर्वत्र म्हणजे सर्व जगामध्ये सनातन. आणि हे नक्कीच होईल. त्याच्यासाठी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व तयार केलं, तसंच आपण जोपर्यंत एकमेकासाठी कार्य करत नाही, बऱ्याच संस्था आहेत त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की ज्या वेळेला विरोध करायचा असेल कोणीही वेगळा न करता एकाच दिवशी एकाच ठिकाणी एकाच वेळेला शनिवारी करावा ही विनंती. परत एकदा सांगेल, आपल्याला एकत्र राहण्याशिवाय पर्याय नाही. हा सगळ्यांनी नक्कीच विचार करावा. जय श्रीराम.